श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण आपल्या एका अतिशय पवित्र आणि एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, अन्नपूर्णा देवी आणि बाळकृष्ण. देवघरात ठेवलेल्या प्रत्येक मूर्तीमागे एक दैवी ऊर्जा दडलेली असते, एक शुद्ध स्पंदने लपलेली असतात आणि एक अदृश्य कृपा आपल्याभोवती फिरत असते. काही मूर्ती बुद्धी देते, काही संपत्ती, काही संरक्षण, काही प्रसन्नता. तर दोन देवता अशा आहेत ज्या घरात असल्या की घर घर राहत नाही, तर एक देवालय बनते. ते म्हणजे अन्नपूर्णा देवी. अन्नपूर्णा देवी ही घरातील समृद्धी, भरभराट, अन्न वस्त्राचे रक्षण करणारी माता आहे. आणि दुसरं आहे ते म्हणजे बाळकृष्ण. बाळकृष्ण हे प्रेम, आनंद, सौभाग्य आणि लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद देणारे नंदलाल आहेत. आजच्या या दिव्य भागात आपण जाणून घेणार आहोत अन्नपूर्णा देवी कोण आहे, त्यांच्या देवघरातील मूर्ती का ठेवाव्यात, बाळकृष्णाची मूर्ती देवघरात का विशेष ठेवतात आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न आणि मोठा प्रश्न, जर अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणि बाळकृष्ण देवीची मूर्ती तुम्ही जर शेजारी शेजारी ठेवलेली असेल तर नक्की तुमच्यासोबत काय घडत आहे याबद्दलची संपूर्ण माहिती, यामागे एक चमत्कारिक तत्व, प्राचीन वास्तुशास्त्रीय नियम आणि एक दैवी कथा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय अन्नपूर्णा देव्यै नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून अन्नपूर्णा देवीची तुमच्या कुटुंबावरती, मुलाबाळांवरती भरभरून अशी कृपा होईल. अन्नपूर्णा हे नाव जरी उच्चारलं तरी मनात एक प्रसन्न शांतता उतरते. अन्न म्हणजे जीवन, पूर्णा म्हणजे परिपूर्णता. जग चालतं ती अन्नावर आणि अन्नाचं रक्षण करते ती माता अन्नपूर्णा. देवी पार्वतीचे एक स्वरूप म्हणजे अन्नपूर्णा माता. हातात सुवर्ण भांडे, समोर प्रसादाचा मोदक आणि प्रसन्नतेने भरलेले रूप. जिथे अन्नपूर्णा असते ना तिथे कधीही तुटवडा येत नाही. घराची समृद्धी वाढते, अन्नधान्य कधी कमी पडत नाही आणि कष्टातही मार्ग नक्की सापडतो. अन्नपूर्णा माता देवघरात का ठेवतात? आपल्याला वास्तुशास्त्र सांगतं, जिथे अन्नपूर्णा माता असतात तिथे देवी लक्ष्मी स्थिर होते. घरातील अन्न, धान्य, पैसा यांचा प्रवाह कायम वाढत राहतो, भांडार भरलेले राहते, दुःख कमी होते आणि शांती आपल्याला वाढते. अध्यात्म सांगतं, माता अन्नपूर्णा घराचं भाग्य उजळवते, मुलांना उत्तम आरोग्य, चांगले विचार आणि सत्कर्माची प्रेरणा देते. घरात वाद होत नाहीत, नशिबात अडथळे येत नाहीत. माता अन्नपूर्णा म्हणजे पूर्णता, जीवनाचा अभाव नष्ट करून अतिभाव निर्माण करणारी ऊर्जा म्हणजे माता. बाळकृष्णाची मूर्ती देवघरात का ठेवतात? जगात जितकी श्रद्धा कृष्णावर आहे ना तितकीच कदाचित इतर कोणावर नसेल.
कृष्णाचे रूप कितीही असले परंतु बाळकृष्ण हे रूप सर्वत्र प्रिय आणि पवित्र. काही मूर्ती रक्षण करतात, काही धन देतात, काही कामना पूर्ण करतात, पण बाळकृष्ण तो तर घरातील बाळासारखा. जिथे नटखट नंदलाल असतो तिथे घरात आनंदाचे तरंग हसतातच. आणि वास्तुशास्त्र आपल्याला सांगते, बाळकृष्ण घरात ठेवले की घरात आनंद ऊर्जा वाढते, पैशांचा प्रवाह स्थिर आणि शुभ राहतो, नात्यात प्रेम वाढते, मुलांना चांगली बुद्धी, शहाणपण आणि अभ्यासात लक्ष मिळतं. आपल्याला अध्यात्म सांगतं की श्रीकृष्ण म्हणजे प्रेम ऊर्जा, भक्ती, शांतता, आध्यात्मिक समाधान हे सर्व गुण घरात उतरतात. अडथळे लवकर दूर होतात, घरात प्रसन्नता येते जी दुसऱ्या कुठल्याही मूर्तीने मिळत नाही. बाळकृष्णाची मूर्ती म्हणजे घरातील दिव्य बाळशक्ती. ही ऊर्जा इतकी पवित्र आहे की ती नकारात्मकता चिरडून टाकते. त्यामुळे प्रत्येक देवघरामध्ये अन्नपूर्णा देवी आणि बाळकृष्ण जे आहे तर ते असायलाच पाहिजे. जर तुमच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा किंवा बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर आवर्जून तुम्हाला ही मूर्तीची स्थापना जी आहे तर ती आपल्या देवघरामध्ये करायची आहे. आता त्यानंतर अन्नपूर्णा देवी आणि बाळकृष्ण शेजारी ठेवले तर काय घडते हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. कारण प्रत्येक घरामध्ये आपण बघतो की देवघरामध्ये बाळकृष्ण आणि अन्नपूर्णाची मूर्ती जी आहे तर ती शेजारी शेजारी ठेवलेली असते. पण त्यामागे वास्तुशास्त्र आपल्याला काय सांगतं, अध्यात्म काय सांगतं, पुराण काय सांगतात या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करत असतो. त्यामुळे हे नियमसुद्धा आपल्याला पाळणं खूप महत्त्वाचं असतं. आता त्याचबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. जर अन्नपूर्णा देवी आणि बाळकृष्ण दोघांची मूर्ती देवघरात शेजारी शेजारी ठेवलं तर काय घडते? वास्तुशास्त्र, अध्यात्म या पुराण या तिन्ही एकाच गोष्टीकडे बोट दाखवतात की ही दोन मूर्ती एकत्र ठेवल्या तर घरात निर्माण होते ते म्हणजे पूर्ण समृद्धीची ऊर्जा. का? कारण अन्नपूर्णा माता अन्न, संपत्ती, धान्याची पूर्णता देतात. बाळकृष्ण हा प्रेम, आनंद, सौभाग्य आणि लक्ष्मीचा स्थिर निवास देतात. या दोघांची ऊर्जा एकत्र आली की काय घडतं? घरात लक्ष्मी स्थिर होते. बाळकृष्ण आणि लक्ष्मीचा आराध्य देव अन्नपूर्णा म्हणजे पार्वतीचं स्वरूप आणि या दोन ऊर्जांनी घरात अतिशय शुभ स्पंदनं तयार होतात. अन्न धान्य कधी संपत नाही. काटेकोर वास्तुशास्त्र सांगतं की जिथे कृष्ण तेथे भरभराट. अन्नपूर्णाची भांडारपूर्ती आणि कृष्णाची कृपा मिळून घरात कधीही तुटवडा येत नाही. नकारात्मक ऊर्जा दूर होतात. बालकृष्णाच्या जवळ अन्नपूर्णेची ऊर्जा गेली की नकारात्मक स्पंदने जळत जातात. म्हणून देवघरात दैवी कवच तयार होते. मुलांची बुद्धी, आरोग्य, अभ्यास सुधारतो, कारण माता पोषण देते आणि कृष्ण बुद्धी देतो. नात्यात प्रेम, घरात शांतता वाढते. अन्नपूर्णा माता म्हणजे ममत्व, कृष्ण म्हणजे प्रेम. दोन्ही मिळाले की घरातील वातावरण दिव्य होते. पैशांचा प्रवाह हा स्थिर राहतो. ही जोड अनंत कालापासून समृद्धीचा स्तोत्र मानली गेलेली आहे.
घरातील भांडार, तिजोरी, धान्य कोठार वाढतात. कित्येकांनी अनुभव घेतलेला आहे की अन्नपूर्णा आणि प्लस बाळकृष्ण म्हणजे काय, तर आपल्या घराची भरभराट. उपवास, पूजापाठ, नियम यांना अधिक शुभ फळ मिळतं. गणेश, शिव, विष्णूच्या पूजेला अतिरिक्त शुभत्व मिळतं. त्यामुळे अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही कधीही ज्यावेळेस आपण देवघरामध्ये ठेवतो तर या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला सोबत घडत असतात. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही नेहमी बाळकृष्णाच्या आपल्याला जवळ ठेवायची असते. आता ही कशा पद्धतीने ठेवायची ते बघा. देवघरामध्ये प्रत्येकाच्या गणपती बाप्पांची मूर्ती असते, तर गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्या उजव्या साईडला ठेवायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या शेजारी जर तुमच्याकडे लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती ठेवा, लक्ष्मीची मूर्ती नसेल तर बाळकृष्ण ठेवायचा. बाळकृष्णाच्या शेजारी तुम्हाला अन्नपूर्णा देवी ठेवायची आहे आणि अन्नपूर्णा देवीच्या शेजारी तुम्हाला शिवलिंग जे आहे तर ते ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवांची रचना जी आहे तर ती करायची असते. आणि वास्तुशास्त्र देखील आपल्याला सांगते की याच पद्धतीने आपल्या घरामध्ये आपल्याला देव जे आहे तर ते ठेवायचे असतात. अशा पद्धतीने ठेवले तर घरामध्ये जी ऊर्जा तयार होते तर ती समतोल आणि सक्रिय राहते. घरातील अडचणी, अडथळे हे नेहमी दूर राहतात. असा हा प्रभावी उपाय किंवा याला आपण एक सेवा देखील म्हणू शकतो, तर ही आपल्याला नेहमी पाळायची असते. तर बघा मित्रांनो, अन्नपूर्णा देवी आणि बाळकृष्ण या दोन मूर्ती घरातील भाग्यरेषा बदलून टाकतात. त्यामुळे त्या नेहमी शेजारी ठेवाव्या. अर्थात मूर्ती ठेवणे म्हणजे केवळ शोभा नव्हे, ती भक्तीची, आस्थेची, श्रद्धेची आणि शुद्ध ऊर्जेची जोड आहे. या दोघांची मूर्ती देवघरात शेजारी ठेवा. दररोज एक दिवा लावा आणि पहा घरातील अडथळे कसे कमी होतात, समृद्धी कशी येते, शांतता कशी उतरते आणि आनंद कसा वाढतो. अन्नपूर्णा माता पूर्णता देते, कृष्ण घरात स्थैर्य आणतो आणि या दोन ऊर्जांनी तुमचे घर देवालय बनते. त्यामुळे नेहमी अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही आपल्याला देवघरामध्ये बालकृष्णाच्या शेजारीच ठेवायची असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.